विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। राजाधिरामचंद्र भगवान की जय। महारुद्र हनुमान महाराज की जय। श्री गजानन महाराज की जय। संत मोतीराम महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। सद्गुरु जमनादास जी महाराज की जय। श्री गणेशाय नमः। श्री सरस्वते नमः। श्री गुरुभ्यो नमः। श्री सांब सदाशिवाय नमः। श्रीराम असता जनस्थानी, रावण कपट रूपे येवोनी, शून्य आश्रम देखोनी श्रीराम पत्नी चोरिली।
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पतेः पंचैतानि स्मरे नित्य वेदवाणी प्रवर्तते। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। श्री गजानन महाराज की जय। असो या ठिकाणी सत्याई यांच्या आशीर्वादाने वाणेगाव प्रसंगे शक्ती प्रसंग आणि त्यामधील तिसरा अध्याय आलेली उर्वरित सेवा. आता लई सांगणं नको, सगळे श्रोते मंडळी वाचक सूचकच आहेत आता इथे, सगळ्याला माहिती उगत ते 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 तेच. कारण मारुती रायाला काळनेमी नावाच्या राक्षसाने रामायण सांगायला सुरुवात केलं आणि सांगत असताना ते इकडलं तिकडलं पाय मागचं पुढं पुढलं मागं सांगू लागला बुवा. आता ते सांगणारे आणि ऐकणारे काय येडे होते काय? मग मारुतराय येडे नव्हते. महाराज म्हणले, तुम्ही कसं जरा पोट पाठीला गेले, तुम्हाला भूक लागली, तहान लागली काय की वाटाले, तुम्ही रामायण मागलं पुढलं सांगायला, मी बरोबर सांगतो म्हणू लागले. म्हणून मारुती रायानं सुरुवात केलं. ज्यावेळेस पंचवटीच्या ठिकाणी राम, लक्ष्मण आणि सीता माता होत्या जनस्थानी, तिथून आता रामायण मारुतीराय सांगू लागले. काय काय सांगले ऐका.
ते सीतेच्या धावण्यासी श्रीराम निघे वेगेसी, मार्गी आडवे होता राक्षस श्रीरामे त्यासी मारिले.
ओ, याप्रमाणे ज्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र, लक्ष्मण, सीताई होत्या आणि मारीची नावाचा मामा महाराज हरणाचा रूप त्या ठिकाणी धरून आलेले होते आणि तेव्हा सीता मातेला त्याच्या कातड्याची चोळी लेहू वाटली आणि भगवंताला सांगितलं, तुम्ही मला काही आणलेल्या सक्रातीला हजाराची साडी आणा ताणा, हे फुकटाचं भेटलंय, याची स्वीकार करा आणि याच्या कातड्याची मला चोळी करून द्या. असं म्हणल्यावर भगवंत गेले महाराज ती कुठं? त्या हरणाच्या पाठीमागे. असं भगवंत कोण? मारुती राय त्या राक्षसांना रामायण सांगू लागले.
वाळीने पिळोन सुग्रीवासी हरिले स्त्री आणि राजासी, रामे मारोन त्यासी सुग्रीवासी स्थापिले.
हो, इथून महाराज पुढे त्या हरणाला मारण्या गेला सीता मातेसाठी. महाराज हा गोसाई म्हणून माई म्हणे जी येशीण भोगू पाये. गोसायाचं रूप धारण केलं रावणानं, सीता मातेला घेऊन गेलं. आणि वाटाणा येत असताना वानराची तिथे महाराज सुग्रीव राजाची आणि भगवंताची काय झाली? भेट झाली. आणि किष्किंधेला वालीनं सुग्रीवाची बायको महाराज आणि या राक्षसानं भगवंताची दोघाचं एकत्व झालं. काय म्हणाले?
सुग्रीव राजा महावीर सकळ वानरांचे भार, झाले श्रीरामाचे किंकर बद्धोपकार
हो, सुग्रीव राजा महावीर, महावीरच होता महाराज तो. हे म्हणतात ना, बोले तैसे चाले त्याचे वंदावे एक बोलाले आणि एक कराले, सांगायला एक.
पाऊले.
लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण. महाराज, इथं बोलणं सोपं आहे, मात्र करणं वागणं अवघड आहे. तसं मारुती रायाने सांगितलं, त्या सुग्रीवाचं आणि भगवान प्रभू रामचंद्राचं एकत्व झालं आणि हे त्याची बायको त्याला शोधून दिली आणि हे त्याची बायको सोडवायला संगतीला वानरासोबत राम महाराज सगळे मिळाले.
दोघा पडिले अति सख्खे समुद्री शिळा बांधिल्या देख, न लागता निमिषेक लंका सम्मुख येथे झाले.
सुग्रीव राजा आणि महाराज भगवान प्रभू रामचंद्र या दोघांचं सख्यत्व झालं. इथं वाचकानं सूचकाचं सख्यत्व झालं की कोण कोण्या गावचं आणि कोण कोणाची ओळख आहे महाराज. कशासाठी सख्यत्व झालंय? देवासाठी, देवाच्या नामासाठी, देवाच्या भक्तीसाठी. असं भगवान प्रभू रामचंद्र आणि सुग्रीव राजाचं सख्यत्व झालं. आणि जसं वालीकडून महाराज सुग्रीवाची पत्नी भगवंतानी वालीला मारून त्याची त्याला परत घेऊन दिली. सुग्रीव म्हणला, देवा, आता माझं काम केलं, मग तुमचं काम करायला काय हरकत आहे? मग तुमची बायको महाराज अशी सीताई रावणानं नेली, तुम्हालाही महाराज ते सोडून दिल्याशिवाय मी तुमचा साथ सोडणार. आता आमचा साथ होता दोघा मामा बसलेत. मग आता इथं वाचक सूचक कोणी नव्हता म्हणून संयोजकानं सांगलं, स्वामी महाराज, उठा. मग आता हे माहित आहे काय कोणाला काय सख्यत्व कसं होईल ते? तसं सुग्रीव राजाचं आणि भगवान प्रभू रामचंद्राचं सख्यत्व झालं. कोण सांगाले? काळनेमी नावाच्या त्या महाराजाला. महाराज होता की झालता? मग आता महाराज व्हालेत की काय हत काय नाही, मी हे बरं म्हणू नका तस काय. हा, त्याप्रमाणे महाराज दोघाचं सख्यत्व झालं बोला.
युद्ध झाले घोरांधोर, रावण पराधी कुमार, मारिले सैन्य झुंजार, मारिले समग्र एक एक.
हो, रामाचा आणि महाराज त्या सुग्रीवाचा सख्यत्व झालं आणि महाराज हजारो नाही, लाखो नाही, कोटी नाही, अरबो महाराज त्या ठिकाणी ते वानर मंडळी भगवंताला सहाय्य झाले. हो, आणि त्या रावणाच्या त्या सुवेळ नावाच्या रणभूमीवर आले आणि रावणाचं सगळं पालतं घातलं. मागचे, पोटचे, आगलचे, बगलचे महाराज, सोयरे धायरे, पाताळातले, आकाशातले आणि घरचे न दारचे, सगळ्याला काटा काढून कोण उरलाय? देव उरलाय. आणि आता हे एक आलेला होता, आता ते बी पाताळातून कोण्या याच्यात बसला होता की त्याला कोण मारुतराय कथा सांगू लागले.
दुःखे खवळला रावण घेऊन ब्रह्मशक्ती आपण, हृदय सौमित्राचे लक्ष्मण शक्ती दारुण आणि
कोणीही उरला गेला की महाराज देव झाला पाठ मोहरा, नसती विघ्ने येती घरा.
येती घरा.
तशी अवस्था कोणाची झाली महाराज? रावण करू लागला उठ बैसी, त्याला पाणी गोड लागना, अन्न गोड लागना, झोप येईना. त्याला बायका होत्या की नव्हत्या? लाडक्याय होत्या आणि महाराज पडक्याय होत्या, तरी त्याला आता काही गोड लागू लागलं काय? हो, माझं मरण जवळ आलं वाटलं. आता काही एका चक्रपाणी वाचून महाराज सोडविणारा हो कोणी नाही. कळू लागलं मात्र वळना गेलं. तसं रावणाला राग आला आणि महाराज त्या कोणाला काय केलं बोला.
शक्ती भेदोन हृदयाशी निघून गेली भूमीशी, अति विकळता सौम्य पडिला क्षिती निचेष्टित.
हो, त्या राजा रावणाला लंकेच्या राग आला, तो युद्धासाठी आला, मारायचं होतं बिभीषणाला आणि शक्तीची भेद बाण लागला लक्ष्मणाला. मारुतराय काळनेमीला बोलू लागले.
वाचवावया सौमित्राशी नेवालो औषधीशी, सूर्य नये पाया उदयाशी मज त्वरेने जाणे.
ओ महाराज, तुम्हाला विनंती आहे आता. हो, मी त्या लक्ष्मणाला जे शक्तिभेद झाला, विकळ अवस्थेमध्ये पडलेले आहेत, त्यांना वाचवण्यासाठी मला वैद्यानी डॉक्टरनं मेडिकलचा पत्ता, ठिकाणा आणि चिठ्ठी दिलेली आहे. इथून जाता की नाही नांदेडला? मेडिकल पाहिजे महाराज चालू. हो, चालू राहिले तर आता 24 तास सेवा महाराज. तसं मारुतराय म्हणाले, त्या लक्ष्मणाला उठवण्यासाठी मी औषधी न्यायला इथं आलेला आहे. महाराज, मला आता लय उशीर लावू नका आणि दिवस निघण्याच्या आत मला औषधी न्यायची, नाही तर बोला.
सांगितले सकळ व्रत तू तपस्येचे अति विख्यात, जाणून माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
साधावा महाराज, कार्यार्थ साधावा. कारण माणसानी माणसाचं काम केलं त्या माणसाला माणूस म्हणतात.
वा.
हो, तसं मारुतीरायाने सांगितलं, हे महाराज, तुम्ही महाराज आहात, मी महाराज आहे. संत येती घरा आणि पुढचे दार नाही बंद करा नाही महाराज.
घरा.
तोची दिवाळी दसरा. आता ते राहिले नाही महाराज. महाराज आले की यायला काही काम नाही, 500 रुपये द्या म्हणालेत आणि यायला कामाला न्या. अरे बा, कामाला न्या, मग आता त्याचा जो धर्म आहे. मग आता येवा कोण? मग येईना गेले की म्हणतात, महाराज आमच्या दरवाजाला कोणीच येईना झाले. काला कुत्रं येईल काय तुझ्या दरवाजाला दुमार? हा, तसं मारुतराय म्हणाले, मी संत आहे, तूही संत आहे. हो, मी देवाचं कार्य करालो आणि तुम्ही देवाचे कार्य म्हणाल्या. मी लई मोठा ऋषी आहे, लई दिवसापासून बसलेला आहे, मग मला मदत करा. मी त्या रामाचा भाऊबंधू भगवंताचा त्याला शक्तिभेद झाला आणि औषधी न्यायला आलो. ती औषधी मला त्वरिता त्वरित सांगा आणि मला नेऊन त्याला उठवायचं आहे, ते कार्य करू द्या. कोण? मारुतीराय बोलू लागले.
विलंब न करावा सर्वथा औषधी सांगाव्या समस्ता भास्कर उदया न येता मज तत्वता जाणे असे.
भास्कर उदया येता मज तत्वता जाणे असे. जर दिवस निघाला आणि तुमच्यापाशी जर मी गप्पा मारीत बसलो आणि इकडला तिकडला सांगलं, रामायण दिलं सोडून, तर मग आता तिसरा अध्याय मला वाटाले 11:30ला व्हावा, तर आता वाजालेत किती? हा, अवघड आहे महाराज. तसं ज्या कामाला कार्याला जे आपण आलेले आहोत ते कार्य केलं तर त्याला काहीतरी महत्व आहे. तसं मी रामाच्या कार्याला तुम्ही महाराज आहा म्हणाल्यात, लक्ष्मणाला उठवायचं आहे की तोपर्यंत दिवस निघण्याच्या आतपर्यंत औषधी न्यायची आहे आणि तुम्ही जवळचे आहात. कशा जवळचे होते? काय सोयरे धायरे होते काय? काय काय नातं गोतं, मामाचा भाऊ, भावाचा मामा की काय आत्याचं पोरगं? काही नव्हतं महाराज. तुझं आणि माझं मितूपणाची बोळवण कोणाची होती महाराज? ज्यानं काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे सडे षड विकार बाजूला काढले, तसे मारुतराय होते. मग त्यांना एकच पाहिजे होतं की औषधी न्यायची आहे. मग तुम्ही साधू आहात, तुम्ही जवळचे आहात, इथं तुम्हाला औषधीची माहिती आहे, ते मेडिकल मला दाखवा, मेडिकल दाखवा. मग आता त्याच्याकडून औषधी ही होय टक्केवारीनं नाही, त्याच्या काहीतरी महाराज सूट करा न मला, म्हणजे ती औषधी नेऊ द्या, दिवस निघण्याच्या आत मला जायचं आहे. तुम्ही इथे जवळच्या, तुम्हाला माहिती आहे, माझी विनंती आहे. मारुतराय बोलू लागले.
तव दर्शने मुनिवरा सुखानुकोटी मज कपींद्रा करू पासी पाहुणेरा निरोप सत्वरा मज द्यावा.
निरोप सत्वरा मज द्यावा. मला इथं मी नवीन आहे, तुम्हाला या ठिकाणी पाहिलं. आणि महाराज इथं आतापर्यंत मारुतरायला कोणी भेटले नव्हते. मग हे भेटला तर भेटला होता कसा? कपटी. माणसाला चांगल्याला तसाच असते महाराज. कडू जहर कारल्याला आला मोठा भाव. खऱ्याचं महाराज आता काहीच राहिलेलं नाही आणि खोट्याला यानं कितीही महाराज आपटू आपटू जरी सांगलं, अरे मी काही केलं नाही, मग याला आधी सजा होती. ते चोरायला मोकार. महाराज मारुतीरायानं सांगितलं, तुम्ही आता काय करा, मला लवकरात लवकर जायचं आहे, माझी तुम्हाला विनंती आहे. लई शहाण्याला शब्दाचा मार, लई बोलणे. मग मला लवकर दिवस निघण्याच्या औषधी न्यायचे, लक्ष्मणाला उठवायचं आहे, माझी मदत करा.
सेविता सज्जन ग्रहीचे उदक अंतर पुनीत होय देख प्राप्त होय जरी ब्रह्मसुख देख तो पावे.
ओ, ब्रह्म सुख ते पावे. महाराज, आपल्या हातून जर एखादं कार्य जर सत्कार्यासाठी होत असेल, परमार्थासाठी होत असेल, महाराज, एका माणसाला मारून जर 100 माणसं जर वाचत असतील, तर मारणाऱ्या माणसाला महाराज ते पाप लागत नाहीये. मात्र 100ला वाचवण्यासाठी जर एकाला मारून जर महाराज आपलं जर खळगी भरत असेल, तर त्याला पाप लागल्याशिवाय, नरकाला गेल्याशिवाय राहत
नाही.
मग हे ब्रह्मस्वरूप आहे, हे ब्रह्ममूर्ती ही महाराज आता इथे करायची आहे. मग तुम्ही हे जे कार्य केलं, मला जर मदत केली, तर हे मदत महाराज मला नाही, ते परब्रह्म परमात्म्याला महाराज ते पावेल. आणि ते परब्रह्म परमात्मा ते काय करील? तुम्हा आम्हाला स्वर्गपंथ दाखवेल. तुम्हा आम्हाला महाराज मेल्यानंतर हे चांगला होता एवढं तरी लोकांना महाराज, चार लोकांना का नाव घेतलं तर आपलं जीवन सार्थक होईल. म्हणून मी तिथून आलो. कुठून आलेत मारुतीराय? हो, डॉक्टरनं सांगितलं होतं, 12,40,400 कोस जाणं, 12,40,400 कोस येणं. कवा? 12 तासात. आपल्याला महाराज एवढ्या गाड्या घोड्या, फुकट पेट्रोल इथं सगळं, तरी लवकर जाणं येणं होईना चलय. मग एवढं जाणं सोपं आहे का? मी तिथून आलो, तुम्ही एवढं कार्य करा, परमात्माचं कार्य आहे, देवाचं कार्य आहे, माझी मदत करा. मारुतराय बोलू लागले.
सज्जनांचे घरचे अन्न घ्यावे बळेची, मागोन नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
एक तर परमार्थ जिथं चालू आहे, जिथं महाराज कोणाचं जर चांगलं होत असेल, तिथं आपल्या हातानं जर सढळ हाताने मदत करावी त्याला, त्या ठिकाणी महाराज त्याचं भलं करावं. किंवा महाराज अशा प्रकारे ना बोलू लागलेले आहेत, जे सज्जन असतात, जे चांगले लोक असतात, ज्यांच्याकडून महाराज आपलं काहीतरी सार्थक होईल, आपलं हित होईल. हित म्हणजे नुसतं पैशाचं नाही महाराज. आपण जे कार्य केलेलं आहे त्या कार्यासाठी महाराज त्या माणसाने आपल्याला मदत केलेली आहे. ते मदत एकतर महाराज दोघाचंही सार्थक व्हावं, दोघंही त्या स्वर्गाला, नाही तर देती घेती हो, नरका जाती महाराज, हेही अवघड आहे. मग सत्पात्र पाहून दान द्यावावं, सतमानुष पाहून महाराज त्याचं काम सांगावं. ज्याच्या अंगात ताकद नाही, तू 2 क्विंटल वजा उचल म्हणल्यानं जमत आहे काय? हो, जमणार नाही महाराज. तसं जे काय आहे हे सज्जनाच्या घरचं महाराज अन्न खावावं. हो, त्याच्यासोबत महाराज चांगलं बोलावं, त्यांच्यासोबत राहावावं. कारण हो, जे काय आपण जे काय कर्म करायला लागलेले आहेत महाराज, संगत करे बडो की तो बढत बढत जाय आणि संगत करे गधे की तो दो दो लाता खाय. चांगल्याच्या संगतीला राहिले, सज्जनाच्या संगतीला राहिले की महाराज चांगलंच होते. तसं सज्जना संग राहिलं, सज्जनाच्या इथलं अन्न खावावं, सज्जनाच्या इथे पाणी पिवावं. काय काय म्हणू लागले का?
आलिया ही ब्रह्मादिक सज्जना न पवती देख, हे घडले का प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करीती.
ओ महाराज, हो, काल्याचे मिशे आणि देव झाले मासे. कारण महाराज गोकुळामध्ये ज्या भगवान श्रीकृष्णासोबत जे काही गवळी होते, हो, त्यांनी महाराज काला करायचा, आपल्या शिदोऱ्या आणायच्या आणि त्या यमुनेच्या डोहामध्ये महाराज काय करायचे, एका जागी करायच्या आणि खायच्या. मग हे रोज चालू लागलं. मग देवाने विचार केला, देव म्हणले हे रोज खायलेत आणि त्या यमुनेच्या डोहामध्ये हात धुयायलेत. मग स्वर्गीची अमर इच्छिता ती देवा आणि मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा. त्या अनुषंगाने देवाने महाराज मदत विचार केला, आपण त्या डोहामध्ये जायचं आणि ते काय प्रसाद आहे. हो, आपल्या घरी असते ती साखर महाराज चहाला जमते आणि इथं आणलेली साखर उद्या प्रसाद म्हणून वाटणारी आहात. मग आता नाव साखर एकच आहे की नाही? नाही, ती गुळापासून आणि हे कशा दुसऱ्यापासून झाली काय? हा, काय फरक आहे काय काही? माणसं महाराज जनावर हे जे राक्षस प्रवृत्तीने वागतात त्यालाही मायबापानं जन्म दिलेला असते. आणि जे संत झाले तुकाराम महाराज सारखे, ज्ञानेश्वर महाराज यांनी काय कोण जन्म दिलाय? मायबापच आहेत की. मग फरक काय आहे महाराज? फरक तुमच्या आमच्या वागण्यामध्ये आहे, तुमच्या आमच्या बघण्यामध्ये आहे. हो, हेच महाराज फरक आहे. तसं ते देवान महाराज त्या ठिकाणी कृष्णाने सांगितलं, हो गवळे हो, तुम्ही तुमच्या आपल्या कुठं पॅन्टाला हात पुसा म्हणले, कोणी कोण पाठीमागून. हो, अवघड झालं. त्या प्रकारे नारद मुनी नारायण नारायण म्हणतात, इकडं तिकडं महाराज कधीही उभं टाकणार त्यांना शाप आहे. कोणाचा? दक्ष राजाचा. माझं गोकुळामध्ये गेल्यानंतर राधा कृष्ण गोपाळ कृष्ण कितीही दिवस जरी राहिले तर तिथून त्याला कोणी हाकाळत नाही, तिथं पापही लागत नाही ना काहीच नाही महाराज. ही कशाची वृत्ती, ही कशाची महाराज कृपा आहे? हे संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाई. संताचे पाय हा माझा विश्वास.
म्हणून ये दास झालो त्यांचा. हे संताच्या पायामध्ये आहे. तसं संताच्या संगतीला राहिल्यावर महाराज फायदा भरपूर आहे. काय काय म्हणले आहे का?
म्हणून घ्यावे फळफुळाशी तरी मी आलो राम कार्याशी, न जाता स्वामी कार्याशी सर्व साराशी न सेवू.
हो, मारुतीनं सांगितलं, महाराज मी माझ्या स्वामी कार्याशी आलेला आहे. स्वामी म्हणजे माझा भगवंत, माझा परमात्मा. स्वामी कार्य, हो, पितृवचन, हो, गुरुभक्ती, हो, हे महाराज जे काय आई वडिलांचं आपल्याला जन्म दिलेला त्यांचं कार्य करावं. हो, जो काय गुरु आहे महाराज, नुसतं म्हणायचं गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा. हो, गुरु आले, विद्या आली हाता आणि गुरुला मारिला आता, ते नाही चालणार महाराज. तसं सांगू लागलेले आहे, जे काय स्वामी कार्यासाठी मी आलेलो आहे, हे मला कार्य करायचं आहे, तुम्ही मला मदत करा आणि लक्ष्मण रायला उठवायचं आहे, ते बी दिवस निघण्याच्या आत औषधी न्यायची आहे. मारुतरायने विनंती करू लागले.
सांडून स्वामी कार्यार्था जो पुढे घालिले उदर चिंता, तो महापापी तत्वता अधपाता जाय.
हो, या अनुषंगाने जे स्वामीचं कार्य, आपल्या आईवडिलांचं कार्य सोडून त्यांना महाराज अनाथ आश्रमामध्ये टाकतो ना, आपण जर बायकोसोबत महाराज चार बंगले बांधून त्या ठिकाणी राहतो, त्याला माणूस म्हणू नये. तसं मी माझ्या स्वामीच्या कार्यासाठी आलो, माझ्या देवाच्या कार्यासाठी लक्ष्मणाला उठवायचे आणि दिवस निघण्याच्या औषधी न्यायची आहे. तोपर्यंत मी माझ्या तोंडामध्ये काहीच अन्नाचा कण घालणार नाही. कोण मारुतराय त्या काळनेमीला बोलू लागले.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण न करी फळफूळ भोजन तुझी आदर लागी दान उदक पान करीन.
ओ, या करता सांगितलं महाराज, तुम्ही माझी विनंती करायला लागल्या, माझ्या फळाच्या टोपल्याच्या टोपल्या आणून ठेवल्या, थंड पाणी महाराज दिलं, शीतळ अशा प्रकारे महाराज झाडं झुडपं सगळं लावले आहेत, खा म्हणायला लागलेल्या, तुमच्या पाय धुवतो म्हणा, पाय चुरतो म्हणू लागल्या, तुम्हाला घाम आलाय. मारुतीला घाम आलता का महाराज?
नाही.
कोण्या रामायणामध्ये कुठं लिहिलेलं आहे का? आता हे महाराज मग खरा होय काय म्हणालो मी? उगाच येड्यावर इकडलेला उचलली जीभ लावली, टाळायला जमणार नाही. म्हणून मारुतरायाने फक्त त्याच्या अंगावरले भगवे कपडे पाहिले, मधातला महाराज बघला नाहीये. म्हणले, महाराज तुम्ही विनंती करायला एवढं बरं आहे, मग आता मी जेवणार नाही, मी स्वामीच्या कार्यासाठी आलो. म्हणायच लागले, आता मला पाणी द्या, तुमच्या घरचं मी एक गिलास पाणी पिल. काय म्हणू लागले आहे का?
ऐकोन कपीच्या वचनाशी राक्षस सुखावला अनायासे पावेल मृत्यूशी सरोवर उदकाशी प्राशिता.
मानसी. ओ, तेवढ्या बोलल्याबरोबर त्या काळनेमी नावाच्या राक्षसाला, डुप्लिकेट महाराजाला आनंद झाला. अनायासे न मारता या ठिकाणी महाराज जर हे मारुती हे वानर जर मरत असेल, कारण रावणानं सांगलं होतं काही कर रावणा, रामाची कथा सांग, नाही तर त्याला मार, कपट कर, मात्र दिवस निघण्याच्या आत परत त्या मारुतीला येऊ द्यायचं नाही.
नाही.
म्हणून त्याला आनंद झाला. म्हणला आता इथं तर तिथं कोण आहे त्याला माहित आहे. आपल्या गावातला आपल्याला माहित राहते कोण कसं आहे, कुठली जागा काय शीतळ आहे, कुठं भूत आहे, कुठं काय आहे.
तुम्हाला माहिती आहे की नाही तिकडे जाताना कुठं भानपूरला इथून इतक्या झालं तर त्या लवणामध्ये राम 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 म्हणावं लागेल. तसं महाराज हो त्या ठिकाणी हो काळनेमीला वाटलं हे पाणी महागालय ना, मग याला पाणी हे गाडग्यातलं नको, मग कुठलं देतो म्हणाला.
ऐसा निश्चय मानून पूर्ण बोले कपिशी वचन, स्वामी कार्य न होता जाण आग्रह आपण करू नये.
ओ येई म्हणला कोण ते महाराज डुप्लिकेट म्हणले, मारुती राया तुम्ही जेवणा म्हणाल्या ना जेवू नका, इथलं पाणी गाडग्यातलं थंड आहे म्हणले, तुमच्या करताच एवढा मी काय केलंय फ्रीज आणलंय, मग तिथलं नको म्हणाल्या, पाणी इथं स्वयंपाक केलाय बकळ तेही नको म्हणाल्या आणि पाणी पितो म्हणाल्या, मग इथलं देईना म्हणले तुम्हाला दुसरीकडलं पाणी पाहिजे तो. हो आनंद झाला महाराज, कुठलं पाणी पाहिजे तो आणि काय आहे त्याच्यात ऐका.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथीचे
नीर
पान करिता अल्प मात्र औषधी समग्र देखती.
महाराज कपट्याच्या मनामध्ये काही करा, मी म्हणालो कडू झर लिंबाच्या पाल्याला 2 क्विंटल साखर टाका, नाही मग ते गोड होईल काय म्हणालो पाला, काय लिंबाची साल, लिंबाचं झाड नाही आंब्याच्या जागी चिची येईल काय? महाराज ह्याची खानदानच कपटी होती. आणि रावणानं सांगलं होतं बाबा तुला कपट सांगायची गरज
नाही.
हा मग आता यानं आता इथं सुरू केलंय की नाहीये, म्हणून म्हणतात लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडे पाषाण. आधी म्हणला कपट करू नये, काय की करू नये, बायकी करू नये, आता इथं काय करायला आहे लोकाला सांगायला महाराज बोल बोलता गोड वाटण करणी करिता तीर कापे. हो महाराज बोलायला का हरकत नाही, त्या संत महात्म्याने लिहून ठेवलेली गोष्ट ओवी आहे. हो बोलायला सोपं आहे महाराज. तसं आज या ठिकाणी त्याला वाटलं काही हरकत नाही, मात्र म्हणला तुम्हाला पाणीही पाजवायला तो थंड पाणी आहे, मग त्याच्यामध्ये एक चमत्कार आहे. का मारुतीला पाण्याची गरज होती की चमत्काराची गरज होती? मग अतिशहाणे त्याचा महाराज म्हणतात अतिशहाणा त्याचा हो बैल रिकामा असतेच. हो तसं मारुतरायाला म्हणले तुम्हाला पाणी पाहिजे तो वंजळीत पाणी पी घेतलं की म्हणले तुम्हाला औषधी दिसाले ती, असा चमत्कार आहे आमच्या पाण्यामध्ये. नाही तुमच्या इथल्या नळाला पाण्याला चमत्कार आहे काय म्हणालो तुमच्या गावात? आमच्या गावात नाही, दोन दोन रोज तर येतच नाही आणि आलं तरी काही चमत्कार दिसत मग आता काळ नेहमी म्हणला तुम्ही मारुती राया पाणी पिलं आणि वंजळीत घेतलं की तुम्हाला औषधी बरोबर दिसतात.
नाही.
मी म्हणालो मेडिकलचं शटर बंद असलं तरी उगाच चिठ्ठी लावून जावं तिथं, त्या आपल्या दवाखान्यातल्या दुकानकऱ्यापाशी येईल काय म्हणालो. आहे काय काही कोणीकडे असं? असा तो मारुती रायाला काळनेमी म्हणू लागलेला आहे महाराज.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ
महारुद्र हनुमान
की जय.